तर नमस्कार मंडळी, मी संदेश टेमकर. इंस्टाग्राम तुम्ही बघतच असाल माझा I D Aamhi Kokani twenty two आणि तिकडे ऑलमोस्ट माझे आता अठरा हजार फॉलोअर्स आहेत. तर तुमचा असा सपोर्ट मिळतो आहे मला इंस्टाग्रामवरती आणि यूट्यूबवरतीही असाच मिळेल. त्यासाठी मी एक कोकणातील पावसाळ्यातील ब्लॉग बनवतो आहे कोकण रिलेटेड, तर तिकडे तुम्ही असा सपोर्ट करा आणि मग मी माझ्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर आता सकाळचे ऑलमोस्ट पाच वाजलेत आणि मी चाललो आहे आता दिवा सावंतवाडी ट्रेन पकडायला. तर आधी जाऊन बघतो तिकीट मिळतं आहे का, कारण मागच्या वेळी मी गेलेलो फुकट आणि त्यावेळी असं समजलं की टी सी मागच्या डब्यामध्ये आलेला. तर ह्यावेळी मी रिस्क नाही घेऊ शकत आणि मी तिकीट काढूनच जाणार. तर आता मी पहिलं जातो आधी तिकीट काढायला. तर इथे ह्या मशीनवरती तिकीट काढतो मी, कारण गर्दी नाही आहे. सो मशीनवरती तिकीट काढून मी चाललो आहे पुढच्या प्रवासाला. तर बघूया आता डब्यामध्ये गर्दी वगैरे आहे का, कारण तुम्हाला माहीत आहे कोकणातल्या लोकांना माहीतच आहे, आपल्याला जर जागा पाहिजे असेल तर आपल्याला रात्री ऑलमोस्ट आपल्याला लाईन लावावी लागते. गणपती सीझन असेल, मे महिना असेल अशा वेळी. पण ह्या ह्या बाकी अदर सीझनला एवढी काही गर्दी नसते, त्यामुळे एक दोन तास आधी जा गेलो आपण तरी आपल्याला सीट आरामात मिळते. तर मी पण आता तेच करतोय. तर बघूया सीट मिळते का मला. आणि ते चाललो आहे मी आता. तर सीट मिळाले मला, विंडो सीट मिळाले. तर आती आता गावी जायला निघतोय मी. एक सहा पंचवीसची ट्रेन आहे ही, सहा पंचवीसला सुटेल आणि जवळजवळ सव्वा अकरा वाजेपर्यंत पोहोचेल दिव आपला खेडला. तर मला विंडो सीट मिळाल्यामुळे मला आता गावचा निसर्ग अनुभवता येईल. ट्रेनने प्रवास करणे आणि विंडो सीट मिळणे हा एक वेगळाच म्हणजे एक वेगळीच खुशी असते माणसाला विंडो सीट मिळणे. म्हणजे ह्यासाठी लोक एक चार चार पाच पाच तास आधी येऊन बसतात विंडो सीट मिळावी म्हणून. आणि तर आता तुम्ही बघू शकता हा जो दृश्य आहे तो विहीरचा आहे. अप खूप अप्रतिम असा दृश्य दिसतोय तुम्हाला. पावसाळ्यामध्ये हा अनुभवता येईल तुम्हाला, कधी या गावी तुम्हाला समजेल. आणि त्याच्यानंतरला आता मी जाणार पुढच्या प्रवासाला खेडमध्ये. तर दिवा सावंतवाडी ट्रेन म्हटलं की फेरीवाले येणार नाहीत असं होणारच नाहीत. तर इथे तुम्ही बघू शकता भेळवाले काका आलेले आहेत भेळ द्यायला आणि लोक भेळ घेत आहेत आणि एन्जॉय करतायत प्रवास. तर फायनली मी पोचलो आहे खेडला. तुम्ही बघू शकता आमचं निसर्गमय झालेलं असं खेड. इथून जाणार मी पुढे बस पकडणार आणि बसच्या नंतरला पुन्हा मला एक खेड स्टेश खेड डेपोमधून बस पकडावी लागेल माझ्या गावची. त्याच्यानंतरला मी माझ्या गावी पोचणार आणि तुम्हाला दाखवणार माझं गाव.
तर हे आमचं खेड डेपो आहे आणि इथून आम्ही मी बस पकडणार माझ्या गावी जायची असोंडला. माझं असोंड गाव आहे. आणि मी आता पोचलोय माझ्या शाळेजवळ. दहावीपर्यंत माझी शाळा इथेच होती, मी इथे शिकलेलो मी दहावीपर्यंत. आणि हे आमचं गावतळचं स्कूल आहे, श्रीमान मथुरभाई बुटाला हायस्कूल गावतळे. तर गावतळच्या पुढचं आहे माझं गाव असोंड. तर फायनली मी माझ्या गावी पोचलेलो आहे. हे माझं असोंड गाव तुम्ही बघू शकता किती अप्रतिम असं दिसतंय, निसर्गरम्य असं माझं गाव. इथे बघू शकता बस थांबले आता. आणि पहिला मी आता जातो वडापाव खायला. इथे वडापाव फेमस आहे, शिगवण वडापाव करून. तर मी आता इकडे वडापाव खाईन आधी, बघतो वडापाव मिळतोय का मला. त्याच्यानंतरला मी घरी जाईन आणि घरी जाऊन जरा एक दिवस एन्जॉय करणार गाव. तर बघतो इथे आधी वडापाव मिळतोय का मला. चाललोय वडापाव घ्यायला. तर इथे मला वाटतंय वडापाव आहेत, पण आता मला वाटतं भजी बनवले जात आहेत इथे. तर बघू शकता तुम्ही खूप अप्रतिम असं इथे भजी बनवले जात आहेत. आणि हे शिगवण वडापाव खूप फेमस आहे. जवळजवळ मी पंधरा वर्षापासून इकडे वडापाव खातोय. स्कूलमध्ये असल्यापासून इथे यांचा धंदा आहे आणि खूप अप्रतिम असं वडापाव बनवतात ही लोकं. आणि हे बघू शकता तुम्ही गावचं व्ह्यू, सुंदर असं व्ह्यू दिसतंय. त्याच्यानंतरला मी चाललोय माझ्या घरी. हे माझं गाव आहे, ही माझी वाडी आहे, पड्यावाडी. खूप अप्रतिम अशी घरं आहेत, कौलारू घरं माझ्या गावची. बघू शकता तुम्ही किती सुंदर वातावरण दिसतंय इकडे.
तर मग मी घरी पोचलो आणि थोडा आराम केला आणि त्याच्यानंतर ठरवलं आता गावी आलो तर आधी मंदिरात जाऊन येऊयात, आपल्या सोमजाई मंदिरात, माझ्या गावचं मंदिर आहे. तर मी त्याच्यानंतरला निघालो मंदिरामध्ये जायला. तर हे माझ्या गावचं मंदिर आहे, सोमजाई मंदिर, आणि तुम्ही बघू शकता इथला निसर्ग खूप अप्रतिम असा निसर्ग दिसतोय. तर दर्शन घेतलं मी आणि त्याच्यानंतरला थोडा घरी आराम केला आणि त्याच्यानंतरला घरी पोरं आली आणि बोलली की चला जाऊया धरणावरती म्हणून पोहायला. तर आम्ही निघालो धरणावरती, आता चाललोय धरणावरती. बघूया, तुम्ही बघू शकता इथे आमचा धरण, इथे आम्ही पोहायला जातो नेहमी. तर इथे बघू शकता पोरं खूप एन्जॉय करतायत इथे धरणामध्ये, पाण्यामध्ये खूप जोरात उड्या मारतायत. तर पोरांनी धरणावरती एन्जॉय केला, मस्त पोहून झालं आमचं. आणि त्याच्यानंतरला आता चाललो आम्ही भात लावायला. तर लावणीसाठी आव्हान, आव्हान याला बोलतात आव्हान काढणे. आणि तर आम्ही चाललो आता आव्हान काढायला. इथे बघू शकता तुम्ही आजी आव्हान काढत आहेत.
तर माझ्यासोबत आता आप्पा आहेत, संतोष देवगरकर. ते तुम्हाला एक्सप्लेन करतील प्रॉपर की भात लावणीचा प्रकार काय आहे आणि त्याच्यानंतरला भात वगैरे कसं उगवतं आणि त्याला किती कालावधी लागतो. तर आप्पा तुम्ही काय सांगू शकता? तर आता हे जे नांगरलं जातंय, भात लावलं जातंय आणि त्याच्यानंतरला हे जे भात आहे ते किती वेळानंतर उगवेल आणि आपण काढणार याचं भात?
हे भात आहे ना, हे पेरणी झाल्यापासून काही असे नव्वद दिवसाचे बियाणे असतात, काही एकशे वीस दिवसाचे असतात, एकशे तीस दिवस, एकशे पस्तीस दिवसापर्यंत असे बियाणे असतात.
ओके
अशी म्हणजे पे उगवून झाल्यापासून.
ओके. मग आता हे जे भात लागवड होते त्याच्यानंतरला हे भात कधीपर्यंत पिकेल?
हे आता हा जो आता आहे ना, हा नव्वद दिवसाचा असेल तर मग तो गणपती झाल्यानंतर कापायला होतो.
ओके, गणपती झाल्यानंतर आपण हे भात कापणार आणि त्याच्यानंतरला झोडणी वगैरे चालू होणार, बरोबर?
हां. हो. हं.
मग ती झोडणी वगैरे कधीपर्यंत तरीपर्यंत चालू होते?
आता ती महान बिया महान भातांची आहे ना, ती महान म्हणजे एकशे चाळीस एकशे तीस दिवसाची जी बियाणं आहेत ना, ते दिवाळीपर्यंत झोडणी चालू होते त्यांची, कापणी झोडणी असं.
म्हान म्हणजे? अच्छा अच्छा अच्छा. ओके, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद.
आणि हे नव्वद दिवसाचे आहेत ना, ती गणपती झाल्यानंतर दसऱ्याच्या आणि गणपतीच्या मध्ये होतात, गणपतीच्या दसऱ्याच्या मध्ये होतात.
ओके. अच्छा, म्हणजे हे भात भात लावणीचे पण वेगवेगळे प्रकार आहेत, भात लावतो आपण ते.
हां, प्रकार महान आणि हलवी असं बियाणं आहेत.
ओके, म्हणजे हळवीला नव्वद दिवस नव्वद दिवस लाग आणि दुसरं
नव्वद दिवसाची हलवी असतात, एकशे तीस दिवसाची, एकशे वीस दिवसा, एकशे पस्तीस, एकशे चाळीस असे दिवसाचे जे आहेत ना बियाणे, ते महान शेतीचे.
ते म्हानचे. अच्छा अच्छा अच्छा. ओके, म्हणजे दोन प्रकारचे हे बियाणे लावले जातात आणि ते त्यांचा कालावधी असतो एकाचा नव्वद दिवसाचा आणि एकाचा असतो एकशे वीस ते पंचवीस दिवसाचा आणि एकशे पस्तीस दिवसाचा.
एकशे पस्तीस पस्तीस.
आणि हे दिवाळीपर्यंत ऑलमोस्ट आता काढलं जाईल भात. त्याच्यानंतरला झालं मग शेतीचा प्रकार हा इकडे बंद होतो जोडणी झाल्यावरती.
हम्म.
तर आता मी चाललोय विहिरीजवळ, बघूया विहिरीला खूप पाणी असेल आणि खूप जोरात पाऊस पडतोय आता. तर इथे पाऊस जोरात पडतोय आणि खूप अप्रतिम असा दृश्य बघायला मिळतंय आपल्याला. तर अशा प्रकारे ऑलमोस्ट मी तुम्हाला आमच्या गावचं व्ह्यू दाखवलेलं आहे आणि ह्या व्यतिरिक्तही खूप बघण्यासारखं आहे कोकणामध्ये, पण एका दिवसामध्ये हे पॉसिबल नाही, त्यामुळे आणि व्हिडिओमध्ये पण एका व्हिडिओमध्ये हे सगळं पॉसिबल नाही टाकणं मला. तर हा व्हिडिओ सध्या तुम्ही बघा, तुम्हाला कसा अनुभव मिळतोय आणि ते मला कमेंट्समध्ये सांगा नक्की. तर व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनलला आणि तुमचा एक्सपिरियन्स नक्की सांगा मला. व्हिडिओ पूर्ण बघा, पूर्ण बघितला तरच तुम्हाला समजेल व्हिडिओ प्रॉपर. अर्धवट पुढे पुढे स्क्रोल करत जाऊ नका, कारण मी एवढी मेहनत घेतली व्हिडिओ बनवण्यासाठी. तर तुमचा एक्सपिरियन्स मला सांगा जरा, काय मिळतोय तुम्हाला. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद. तत्पुरताच मी थांबतो आणि आपण भेटूयात आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुमचे खूप मनापासून आभार सर्वांचे पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.